मित्रांनो, जगभरामध्ये सर्व काही ज्या योग थेरपी आज अस्तित्वात आहेत, आसनांपासून ते मेडिटेशन पर्यंत, क्रियायोगापासून समाधीपर्यंत, या सर्व प्रक्रिया त्यांची मूळ रचना आजपासून जवळजवळ अडीच हजार वर्षापूर्वी भारतातील प्राचीन संशोधक पतंजली मुनींनी केली. एकशे पंच्याण्णव योग सूत्रांद्वारे त्यांनी संपूर्ण योगशास्त्राची रचना आपल्यासमोर मांडली.
ईश्वरप्रणिधानाद्वा।
या योगसूत्राचा जो पहिला अध्याय आहे त्यामध्ये ईश्वर हा सर्व सृष्टीची रचना करणारा म्हणून ईश्वराची व्याख्या केली आणि तो ईश्वर हा जगत गुरु असून त्यावर काळाचा कुठलाही परिणाम नाही.
क्लेशकर्मविपाकाशयैरपरामृष्टः पुरुषविशेष ईश्वरः। तत्र निरतिशयं सर्वज्ञबीजम्।
तो सर्वत्र आहे. तो ईश्वर आपल्यातही अस्तित्वात आहे, विराजमान आहे आणि त्यापर्यंत पोहोचण्यासाठी ओम मंत्र, त्याची नियमित साधना हेच साधन आहे.
पूर्वेषामपि गुरुः कालेनानवच्छेदात्। तस्य वाचकः प्रणवः।
आजच्या प्रॅक्टिकलला सुरुवात करूया. आज आपण
तज्जपस्तदर्थभावनम्।
ओम मंत्र, ज्याला प्रणव मंत्र असं सुद्धा म्हणतात,
ततः प्रत्यक्चेतनाधिगमोऽप्यन्तराया भावश्च।
जो आदि मंत्र आहे, जगामधील सर्वच ज्या भाषा आहेत त्याचा उगम, ध्वनीचा उगम या ओम मधून झाला, त्याचा अभ्यास आज आपण करणार आहोत. हा अभ्यास आपल्यातील मौन शक्ती ॲक्टिवेट करेल. सोपी प्रक्रिया, सहज जमेल, पण मन ओतणं आवश्यक आहे. मेकॅनिकली करून चालणार नाही. मनाचं संपूर्ण लक्ष हे सगळ्यात जास्त महत्वाचं असेल. किती वेळ केलं, त्याच्याही पलीकडे जाऊन कसं केलं, या गोष्टीला सर्वात जास्त मार्क आहेत, सर्वात जास्त महत्व आहे. चार पाच मिनिटं करू, पण मन ओतून करू आणि नियमित करू. त्यामुळे आपल्या आतमधील मौन शक्ती जी आपल्याला आपल्याच अस्तित्वातील एक अत्यंत आनंदमय ईश्वर स्वरूप अवस्थेपर्यंत घेऊन जाईल, मनाला शक्तिशाली सामर्थ्यशाली करेल, अशी ही एकदम सोपी साधना आहे.
आपण पहिले तीन आवर्तन करू आणि नंतर त्याची तीन वेगवेगळी व्हेरिएशन्स पाहू. एकूण आपण फक्त नऊ आवर्तन आज करणार आहोत. पहिली तीन आवर्तन मोठ्याने ओम मंत्र उच्चारण, ज्याला म्हणतात वाचिक. त्यानंतर पुढची तीन आवर्तन जी आहेत ती गुंजन म्हणजे सूक्ष्म विस्परिंग, कुजबुजणारा स्वर. आणि त्यानंतरची जी तीन आवर्तन शेवटची ती आपल्याला मौन शक्तीकडे घेऊन जातील, ती आहे मानसिक, अर्थात तोंड बंद, कुठलाही ध्वनी नाही, मनाद्वारे ओम मंत्राचं उच्चारण. या प्रकारे कसं करायचं? प्रत्येक वेळेला प्रत्येक आवर्तनाला दीर्घ श्वास घ्यायचा. या पद्धतीने छाती पोट फुलवून जास्तीत जास्त मोठा आपापल्या क्षमतेप्रमाणे दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत असताना अर्थात उश्वासाबरोबर दीर्घ प्रलंबित ओम या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता सरळ नॉन स्टॉप तीन आवर्तन, सगळ्यात पहिले वाचिक, मग त्यानंतर कुजबुजणारी सूक्ष्म आणि त्यानंतर सायलेन्स अर्थात मौन शक्ती विकासक. या प्रकारे नऊ आवर्तन करू. सर्वांनी आपापल्या क्षमतेप्रमाणे करा. काही जणांचा श्वास हा मोठा असतो, त्यांचं ओम उच्चारण सुद्धा जास्त दीर्घ असतं. काही जणांचा श्वास हा छोटा असतो, त्यामुळे आपापली क्षमता ओळखून करा. खूप जास्त प्रयत्न करू नका, सहज असावं, ते जास्त महत्वाचं आहे. आरामात बसूया. हाताची मुद्रा मी स्क्रीनवर दाखवत आहे. पहिलं बोट अंगठा जोडून आणि हात या प्रकारे सर्व बोटांची दिशा वरील दिशेला, या प्रकारे हाताची मुद्रा, याला म्हणतात ध्यान मुद्रा. आणि सरळ दोन्ही हात खाली नेऊन गुडघ्यांवर, मांड्यांवर पुढे मागे करून बघा. बरं वाटलं पाहिजे, आसन स्थिर असलं पाहिजे. मांडी घालून बसू शकता, खुर्चीवर बसू शकता. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. आणि आता आपण सुरू करणार आहोत. डोळे अलगद बंद करा, दीर्घ श्वास घ्या.
पुढील तीन आवर्तन गुंजन स्वरूपाची सूक्ष्म ओम. पुढील तीन आवर्तन ओम उच्चारण मानसिक स्वरूप, मौन स्वरूप, सायलेन्स मध्ये सुरू करूया. दीर्घ श्वास घेऊन.
फारच सुंदर, फारच छान. हळूहळू डोळे उघडू शकता. आज आपण सुंदर असं प्रणव मेडिटेशन केलं, ज्याला ओरिजिनल योगशास्त्रात योगसूत्रांचा आधार आहे. ठीक आहे. मंगल होवो, छान होवो. सर्वांना शुभेच्छा. आजचा सेशन पूर्ण झाला.